Hello friends, स्वागत आहे आपल्या Foodworld. तर आज आपण बनवणार आहोत उन्हाळा स्पेशल अशी रेसिपी जीरा मसाला प्रीमिक्स जे आहे त्याच आपण या ठिकाणी बनवणार आहोत. घरीच उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये कमीत कमी साहित्यात कमीत कमी वेळेमध्ये होणारी आपली झटपट अशी रेसिपी जी आहे ती आज आपण या ठिकाणी बनवणार आहोत. साहित्य बघू शकता या ठिकाणी आपण काय काय घेतलेलं आहे आणि या सर्व साहित्याचं प्रमाण जे आहे ते खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, नक्की चेक करा. तर शरीराला थंडावा देणारं असं हे premix जे आहे ते आपण या ठिकाणी बनवणार आहोत. उन्हाळ्यामध्ये आवर्जून आपल्या आहारामध्ये उपयोग जो आहे, वापर जो आहे तो या ठिकाणी आपल्याला या जिरा मसाला प्रीमिक्सचा जो आहे तो आपण या ठिकाणी करणार आहोत. आणि साहित्य या ठिकाणी बघू शकता आपण काय काय घेतलेलं आहे. चार टेबलस्पून या प्रमाणामध्ये जिरा मसाला जिरा घेतलेला आहे, सॉरी जिरा घेतलेला आहे चार टेबलस्पून या प्रमाणामध्ये. पाव टेबलस्पून या प्रमाणामध्ये आपण काळी मिरी घेतलेली आहे आणि एक टेबलस्पून या प्रमाणामध्ये आपण या ठिकाणी बडीशोप घेणार आहोत. तर या ठिकाणी बघू शकता पाव चमचा हे प्रमाण जे आहे अगदी पुरेसं प्रमाण जे आहे ते होतं. तर इथे एक टेबलस्पून या प्रमाणामध्ये आपण बडीशोप घेतलेले आहे. तर या ठिकाणी हळदीत भाजलेली बडीशोप जी आहे ती या ठिकाणी आपण घेतलेली आहे. तुम्ही या ठिकाणी कच्च्या बडीशोपचा वापर देखील या ठिकाणी करू शकता. अगदी कमीत कमी साहित्य जे आहे ते आपल्या या प्रीमिक्ससाठी जे आहे ते लागणार आहे. आणि दोनशे ग्रॅम या प्रमाणामध्ये आपल्याला खडीसाखर घ्यायची आहे. चार टेबलस्पून हे प्रमाण जे आहे ते जिरेचं घेतलं होतं, तर त्यासाठी दोनशे ग्रॅम जे आहे खडीसाखर घ्यायची आहे. तर या ठिकाणी आपण खडीसाखरेचं प्रमाण जे आहे ते थोडंफार कमी घेतलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी अधिकचे प्रमाण देखील या ठिकाणी वापरू शकता. एक टेबलस्पून या प्रमाणामध्ये आपण चाट मसाला घेतलेला आहे. आणि हे सर्व मसाले जे आहेत ते आपल्याला ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहेत. अगदी दोन ते तीन मिनिटांसाठी मध्यम गॅसवरती हे सर्व मसाले जे आहेत ते आपल्याला भाजून घ्यायचे आहे. हलकासा त्याचा कलर चेंज झाला पाहिजे आणि छान असं खरपूस असे भाजले गेले गेले पाहिजे. तितक्या प्रमाणामध्ये हे मसाले जे आहेत त्या ठिकाणी आपण भाजून घेणार आहोत. आणि वर्षभर साठवणीचं हे premix जे आहे त्या ठिकाणी आपल्याला बनवायचं आहे. तर बघू शकता अगदी या पद्धतीमध्ये हे मसाले जे आहेत दोन ते तीन मिनिटांसाठी आपण खरपूस असे भाजून घेतलेले आहेत आणि त्यानंतर एका डिशमध्ये जे आहे ते काढून घेणार आहोत. या ठिकाणी काळजी घ्यायची आहे, जास्त मसाले जे आहेत ते आपल्याला भाजायचे नाहीत, हलकंसं त्याला ड्राय रोस्ट जे आहे त्या ठिकाणी आपण करून घेणार आहोत. तर हे मिश्रण जे आहे ते आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण जे आहे ते मिक्सरला या ठिकाणी बारीक करून घेणार आहोत. तर या ठिकाणी एका वाटीमध्ये आपल्याला एक टेबलस्पून या प्रमाणामध्ये सब्जा बी घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला भरपूर असं पाणी टाकायचं आहे आणि दहा मिनिटांसाठी जे आहे ते आपण या ठिकाणी भिजत ठेवणार आहोत. आणि त्यानंतर आपण पुढची तयारी आहे ती करणार आहोत. तर इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेलं जिरं जे आहे त्या ठिकाणी आपल्याला ड्राय रोस्ट करून घ्यायचं आहे, फिरून घ्यायचं आहे. पाणी न टाकता या ठिकाणी आपण बारीक करून घेतलेलं आहे. अगदी अशा पद्धतीमध्ये बारीक करून घ्यायचं आहे आणि ते गाळणीने जे आहे त्या ठिकाणी आपण चाळून घेणार आहोत. तर इथे बघू शकता आपल्याला वरचं वरचा जो चोथा आहे तो या ठिकाणी आपल्याला घ्यायचा नाहीये. पूर्णपणे हे मिश्रण जे आहे ते आपल्याला चाळून घ्यायचं आहे. अगदी या पद्धतीमध्ये आपण चाळून घेणार आहोत. तर आपल्या या Foodworldमध्ये आणखीन कोणत्या रेसिपी ज्या आहेत त्या तुम्हाला बघायला आवडतील मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर थोडं थोडं करून हे मिश्रण जे आहे ते आपल्याला अगदी अशा पद्धतीमध्ये चाळून घ्यायचं आहे. मसाले जे आहेत ते पण हलकेसे असे रोस्ट करून घेतले होते, त्यामुळे त्याचा स्वाद जो आहे खूप अप्रतिम असा स्वाद जो आहे तो आपल्याला या ठिकाणी लागतो. तर बघू शकता पावडर जे आहे त्या ठिकाणी आपण तयार करून घेतलेले आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा आपण हे सर्व मसाले जे आहेत ते मिक्सरला फिरून घेणार आहोत आणि त्यामध्ये आपल्याला खडीसाखर टाकायची आहे. चाट मसालासुद्धा या ठिकाणी आपण टाकणार आहोत. तर या ठिकाणी एक वाटी या प्रमाणामध्ये हे सर्व मिश्रण जे आहे ते आपलं तयार झालं होतं. त्यामध्येच आपल्याला चाट मसालासुद्धा टाकायचा आहे. थोडंसं या ठिकाणी मीठ टाकलेलं आहे, तर तुम्ही या ठिकाणी साध्या मिठाऐवजी सैंधव मीठ किंवा काळ्या मिठाचा देखील या ठिकाणी वापर करू शकता. तर अशा पद्धतीमध्ये आपले हे मसाले जे आहेत ते या ठिकाणी आपण तयार करून घेतलेले आहेत आणि त्यामध्येच आपल्याला चाट मसालासुद्धा टाकायचा आहे. एक मोठा टेबलस्पून या प्रमाणामध्ये चाट मसाला यामध्ये आपण टाकलेला आहे आणि आपलं जीरा मसाला प्रीमिक्स जे आहे ते या ठिकाणी तयार झालेलं आहे. तर हे प्रीमिक्स जे आहे ते आपल्याला हवाबंद डब्यामध्ये जे आहे ते स्टोअर करून ठेवायचं आहे. आणि कशी वाटली ही आपली आजची स्पेशल अशी रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि बघू शकता अशा पद्धतीमध्ये आपलं प्रीमिक्स जे आहे ते तयार झालेलं आहे. त्या एका ग्लासामध्ये आपण सब्जा बी टाकलेला आहे एक टेबलस्पून या प्रमाणामध्ये आणि अर्धा टेबलस्पून या प्रमाणामध्ये आपलं जीरा मसाला प्रीमिक्स जे आहे ते यामध्ये आपण टाकलेलं आहे आणि या यामध्ये आपण सोडा जो आहे तो टाकलेला आहे आणि आपलं हे प्रीमिक्स जे आहे ते तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीमध्ये आपलं त हे जीरा मसाला प्रीमिक्स जे आहे ते तयार झालेलं आहे. तर कसा वाटला हा आजचा स्पेशल असा व्हिडिओ मला नक्की सांगा. Thanks for watching.